नमस्कार प्रेक्षकांनो, हुकमाची राणी ग या मालिकेच्या येणाऱ्या जबरदस्त भागामध्ये प्रेक्षकांनो आपल्याला खूपच जबरदस्त असा ट्विस्ट आता पाहायला मिळतोय. तर मंडळी, हुकमाची राणी ग या मालिकेचा आजचा भाग खूपच इंटरेस्टिंग असा दाखवलाय. सुरुवातीलाच आपल्याला असं दिसतंय की राणी आता सरळ सरळ वस्तीत येते, बुवांबद्दल विचारपूस करत असते, कोणी त्यांना कुठे बघितलंय का, कोणाला बुवा दिसलेत का. पण मित्रांनो, इकडे मात्र रतनसुद्धा तिच्यासोबत असतो, पण कोणीच इकडे बुवांना बघितलेलं नसतं. राणीला आता खूप काळजी वाटत असते की असं कसं कोणी बुवांना कुठे बघितलं नाही, बुवा अचानक असे गायब कसे झाले. परत तिला इंद्रावरच संशय येतो. तेवढ्यातच मित्रांनो राणीची आई मात्र तिकडे येते. तेव्हा रतन त्या दोघींना घरी जायला सांगतो आणि मी बुवांना शोधून आणतो, तुम्ही आता घरी जा असं म्हणत ते घरीच पाठवतात. आता इकडे इंद्रा मात्र खूपच टेन्शनमध्ये वाट बघत असतो. तो येताच आबा त्याची आता बुवा सापडली का म्हणून चौकशी करत असतात. मालती इंद्राला काळजीने बोलत असते, फ्रेश व्हायला सांगत असते, चल मी तुला जेवायला वाढते आणि मग छान डोक्याची तेल मालिश करून देते असं म्हणते. पण इंद्राचा मूड मात्र मित्रांनो जबरदस्त ऑफ झालेला असतो, म्हणूनच तो मालतीवर भयंकर चिडचिड करतो. नकोय ग मला काही मालिश वगैरे, एकटं राहू दे थोडा वेळ असं म्हणत आता मात्र त्यावर त्याला रागवतात आबा. आबा म्हणतात, अरे ही काय आईशी बोलायची पद्धत झाली का तुझी, ही पद्धत असते का, चल माफी माग तिची असं म्हणत तेव्हा इंद्रा इकडे मालतीची माफी मागतो. तिकडे मित्रांनो आपल्याला काय पाहायला मिळतंय, राणीच्या घरी तिची आई रडून रडून सगळं घर डोक्यावर घेत असते. बुवांनी त्यांच्या जीवाचं काही बरं वाईट तर केलं नसेल ना, या विचाराने त्या स्वतःला खूप त्रास करून घेतात. राणी तिच्या आईला समजावत असते की मी बुवांना नक्की शोधून काढणार आणि ती तेव्हा म्हणते, राणीची आई म्हणते, अगं कुठवर आमच्याकडे आता तू लक्ष देणार आहेस, आमच्या या अडचणी किती दिवस असा तू सोडवणार आहेस, सांग ना राणी, जा तुझा सोन्यासारखा संसार आहे तो कर. आता राणीचा नाईलाज होतो आणि ती घरी जायला निघते. मित्रांनो इकडे मात्र मालती मॅडमची चापलुसी चालू असते. इंद्राची तेल मालिश करून देता देता त्याला राणीबद्दल इतके काही प्रश्न ती विचारत असते, पण इंद्रा काय बोलणार, तो उत्तर द्यायचं सगळं टाळत असतो. मग काय मित्रांनो, इकडे आपल्याला काय पाहायला मिळतं तर राणी रतनबरोबर बुवांबद्दल बोलत असते. पुढे आपल्याला असं दिसतं की विक्रांतने, हो मित्रांनो, विक्रांतने बुवांना एका ठिकाणी बांधून ठेवलेलं असतं आणि हे सगळं तो त्याच्या मोबाईलमध्ये बघत असतो. उर्मिला आणि विक्रांत बुवाची ही अवस्था पाहून खूप खुश होत असतात. आता पुढील भागात आपल्याला असं दिसतं की मालती राणीला धमकीच देते, मी तुला एका आठवड्यात नाही घराच्या बाहेर काढलं ना तर नाव मालती लावणार नाही. तर इंद्रा तिला वचन देतो की राणी, एका आठवड्यात मी तुझ्या बुवांना तुझ्या समोर शोधून उभं नाही केलं ना तर नाव इंद्रा लावणार नाही. मित्रांनो आता पुढे काय होणार, आता कोण बुवांना शोधणार आणि कोण बुवांना किडनॅप करणार, हा सगळा गोंधळ, हा सगळा धमाका आपल्याला पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. म्हणूनच पुन्हा भेटूया उद्याच्या भागाबरोबर मित्रांनो. तोपर्यंत चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि मित्रांनो तुमची प्रतिक्रिया आम्हाला आवर्जून कमेंट करून कळवा.
आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि हाईप करायला विसरू नका.